नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी यावर्षी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येत आहे. एकादशीच्या शुभमुहूर्तावर पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. हे व्रत भगवान श्री विष्णूच्या आशीर्वादाने संतान सुख प्राप्तीच्या इच्छेने केले जाते. आजच्या व्हिडिओत याच व्रताशी संबंधित काही खास मान्यता आहेत, त्याविषयी आपण जाणून घेऊया. मित्रो, एकादशीच्या शुभयोगात श्री विष्णूंच्या सोबत महादेवांची विशेष पूजा करावी. शिवभक्तासाठी श्रावण अतिशय शुभ मानला जातो, कारण भगवान शिव हे या महिन्याचे आणि या ऋतूचे स्वामी आहेत. भगवान विष्णू हे एकादशीचे स्वामी मानले जातात. या कारणास्तव या दोन्ही देवतांची पूजा सोळा ऑगस्ट रोजी तुम्ही एकत्र करू शकता. पुत्रदा एकादशीचे व्रत वर्षातून दोनदा केले जाते. एक पुत्रदा एकादशी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात आणि दुसरी पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येते. मित्रो, ज्या जोडप्यांना संतती प्राप्ती हवी आहे आणि ज्यांना आपल्या मुलाबाळासाठी आनंदी निरोगी आयुष्य हवे आहे त्यांनी विशेषतः पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. ज्यांना एकादशीचे व्रत करायचे आहे त्यांनी दशमी तिथीपासूनच सात्विक दिनचर्या अंगीकारावी, सात्विक आहार घ्यावा. दशमी तिथीच्या संध्याकाळी श्री विष्णूची पूजा करावी. मित्रो, एकादशीला सकाळी लवकर उठून स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. सूर्यपूजेनंतर घरातील मंदिरात भगवान विष्णूंची पूजा करावी आणि एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प सोडून व्रत घ्यावे. मित्रो, विष्णू पूजेतही महालक्ष्मीची मूर्ती ठेवावी. दोन्ही देवतांना केशर मिश्रित दुधाने अभिषेक करावा. तुळशीची पाने टाकून नैवेद्य दाखवावा. धूप आणि दिवे लावून आरती करावी. विधिव्रत पूजन करावे. एकादशीला दिवसभर उपवास ठेवा, म्हणजे अन्न खाऊ नका. फळे, फळांचा रस आणि दूध यांचे सेवन करता येते. सकाळ संध्याकाळ विष्णू पूजेत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. एकादशीनंतर म्हणजेच द्वादशी तिथीला सकाळी स्नान करून श्री विष्णूची पूजा करून कोणत्याही गरजूला अन्नदान करावे. त्यानंतर स्वतः जेवण करावे. अशा प्रकारे एकादशीचे व्रत पूर्ण होते. तर मित्रो, ही होती संतती प्राप्ती आणि मुलांचे आरोग्यासह सुखी भविष्यासाठी पुत्रदा एकादशीचे व्रताविषयी विशेष माहिती.
अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्री कृष्ण.